झेंडीगेट परिसरात भंगारवाला गँगची दहशत. जुने वैर आणि शाब्दिक वादातून फैजानवर भंगारवाला गँगने केला प्राणघातक हल्ला. भंगारवाला गँगच्या लुक्का, घंटा, कलेजी व दंगलसह मुशाहिद शेख विरुद्ध गुन्हा दाखल. अहिल्यानगर शहरातील झेंडीगेट परिसरात फैजान निसार जागीरदार यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या भंगारवाला गँगमधील तुकरी, लुक्का, घंटा, कलेजी व दंगलसह नसीर शेख अब्दुल्ला, आशान शेख नसीर, मुशाहिद शेख विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. झेंडीगेट परिसरात नेहमीच आतंक माजवत असलेल्या भंगारवाला गँगनं 14 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजता फैजान निसार जागीरदार याच्यावर प्राणघातक हल्ला केला. लाकडी दांडके व धारदार शस्त्रानं फैजान जागीरदार यांना मारहाण करण्यात आली. फैजान निसार जागीरदार यांच्या फिर्यादीवरून नसीर शेख अब्दुल्ला उर्फ तुको, फरमान शेख नसीर उर्फ लुक्का, अशान शेख नसीर, मुशाहिद शेख लियाकत, अखिल शेख लियाकत उर्फ घंटा, सरफराज शौकत शेख उर्फ कलेजी आणि सलमान शेख आसिफ उर्फ दंगल यांच्या विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात BNS 2023च्या विविध कलमांसह महाराष्ट्र पोलीस अधिनियम आणि शस्त्र अधिनियमाअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. अहिल्यानगर शहरात दिवसेंदिवस टवाळखोरांच्या टोळ्या निर्माण होत असून शहरातील शांतता भंग करण्याचे प्रयत्न सातत्यानं या टोळ्यांमार्फत होत आहेत. पोलीस प्रशासनानं अशा टोळ्यांवर कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांच्या मधून व्यक्त होते.